भोळेपण सोडा आणि चलाख बना. दहा जबरदस्त उलटे उपाय. मित्रांनो, जगात भोळ्या माणसांना सगळे फसवतात, कारण भोळेपणाला लोक कमकुवतपणा समजतात. पण जर तुम्ही थोडं चतुर बनलात तर आयुष्य सहज जिंकता येतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे दहा जबरदस्त उलटे उपाय जे तुम्हाला भोळा न ठेवता चलाख बनवतील. हे उपाय ऐकल्यावर तुम्हीही म्हणाल, आता कुणीही आपल्याला फसवू शकत नाही. तर चला सुरुवात करूया या खास प्रवासाची. एक, लोकांवर आंधळा विश्वास ठेवू नका. लोकांवर विश्वास ठेवणं ही चांगली गोष्ट आहे, पण आंधळा विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःला धोक्यात घालणं. कारण प्रत्येक जण तुमचं भलं करेलच असं नाही. काही लोक गोड बोलतात, तुमच्यासमोर हसतात, पण आतून त्यांचा हेतू वेगळाच असतो. आपण जर त्यांच्यावर विचार न करता लगेच विश्वास ठेवला तर आपल्यालाच नंतर फसवणूक, धोका किंवा अपमान सहन करावा लागतो. आयुष्यात कुणावर विश्वास ठेवायचा हे ठरवण्यासाठी वेळ द्या. निरीक्षण करा आणि त्यांच्या कृतीकडे बघा. खरा मित्र किंवा नातेवाईक आपल्या अडचणींच्या वेळी सोबत उभा राहतो, बाकीचे फक्त शब्दात साथ देतात. म्हणूनच विश्वास ठेवा, पण तो आंधळा न ठेवता शहाणपणाचा ठेवा. हे लक्षात ठेवलं तर कुणालाही तुम्हाला फसवणं सोपं जाणार नाही. दोन, नेहमी प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारा. आयुष्यात काहीही ऐकलं किंवा समोर आलं तर त्याला आंधळेपणाने मान्य करू नका, कारण सर्व गोष्टी जशा दिसतात तशा असतातच असं नाही. लोक कधी कधी खोटं खरं म्हणून दाखवतात आणि भोळे लोक लगेच त्यावर विश्वास ठेवतात. म्हणून प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारणं गरजेचं आहे. प्रश्न विचारला की खरी गोष्ट बाहेर येते आणि समोरच्यालाही कळतं की तुम्हाला सहज फसवता येणार नाही. शहाणा माणूस कधीही न विचारता काही मान्य करत नाही, तर विचार करून समजून निर्णय घेतो. तुमच्या शंकेमुळे जर काही चूक टळली तर ती शंका सोन्यासारखी मौल्यवान ठरते. म्हणूनच प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारा, कारण प्रश्न विचारणं म्हणजे हुशारीचं पहिलं पाऊल आहे. तीन, गुपित सगळ्यांना सांगू नका. आपल्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं होय. काही लोक तुमची गुपितं ऐकून आनंदाने हसतात, पण तीच गुपितं नंतर तुमच्या विरुद्ध वापरतात. आपण नकळत मन हलकं करण्यासाठी सगळ्यांना सांगतो, पण प्रत्येकजण तुमचं दुःख किंवा आनंद मनापासून समजून घेतो असं नसतं. काही जण त्याचा गैरफायदा घेतात. म्हणूनच तुमची वैयक्तिक गुपितं, योजना किंवा कमजोरी फक्त विश्वासू आणि खरे नातेवाईकांपुरतीच ठेवा. सगळ्यांना सर्व सांगितलं तर तुमच्या हातात काहीच शिल्लक राहत नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट उघड करणं म्हणजे स्वतःचं आयुष्य इतरांच्या हातात देणं. म्हणूनच गुपित सांगा, पण ती योग्य ठिकाणी योग्य माणसालाच. चार, आपली कमजोरी लोकांसमोर उघड करू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कमजोरी असते, पण ती सर्वांसमोर मांडणं हे मोठं चुकतं, कारण जगात सगळेच लोक तुमचं भलं इच्छित नाहीत. काही लोक तुमच्या कमकुवत बाजूवर लक्ष ठेवतात आणि योग्य वेळ आली की त्याचा फायदा घेतात.
तुम्ही जर स्वतःच्या दुःख, भीती किंवा यशाबद्दल सगळ्यांसमोर बोललात तर त्यातून समोरच्याला तुमच्यावर ताबा मिळवणं सोपं जातं. म्हणूनच नेहमी मजबूत, आत्मविश्वासी आणि निर्धाराने वागा. तुमच्या कमजोरी फक्त तुमच्या मनापुरत्या ठेवा, कारण जेव्हा लोकांना तुम्ही अढळ, ठाम आणि मजबूत वाटता तेव्हा कुणालाही तुम्हाला सहज पराभूत करता येत नाही. लक्षात ठेवा, कमजोरी लपवणं म्हणजे खोटं जगणं नाही, तर स्वतःला सुरक्षित ठेवणं आहे. पाच. इतरांच्या गोड बोलण्याला लगेच बळी पडू नका. लोक आपल्याशी गोड बोलतात, कौतुक करतात किंवा खूप मित्रत्वाने वागतात, पण प्रत्येक गोष्ट जशी दिसते तशी असतेच असं नाही. काही जण फसवण्यासाठी किंवा आपला फायदा घेण्यासाठीच गोड बोलतात. आपण आंधळेपणाने त्यावर विश्वास ठेवलात तर नंतर आपल्याला त्रास, धोका किंवा अपमान सहन करावा लागू शकतो. म्हणूनच इतरांच्या गोड बोलण्यावर लगेच प्रभावित होऊ नका. ऐका, समजून घ्या, निरीक्षण करा आणि मग निर्णय घ्या. शहाणा माणूस गोड शब्दात फसत नाही. तो कृती आणि हेतू पाहूनच आपला मार्ग ठरवतो. लक्षात ठेवा, गोड बोलणं हे नेहमीच खोटं नसतं, पण त्यावर आंधळा विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं. सहा. आपलं काम नेहमी हुशारीने पूर्ण करा. आयुष्यात काम फक्त वेळेवर पूर्ण करणं महत्त्वाचं नाही, तर ती हुशारीने आणि विचारपूर्वक करणं आवश्यक आहे. कारण ज्या माणसाने काम शहाणपणाने केलेलं असतं तो प्रत्येक परिस्थितीत मजबूत आणि विश्वासू दिसतो. भोळेपणामुळे काम केलं तर इतर लोक त्याचा फायदा घेतात किंवा तुमचं श्रेय घेऊन जातात. म्हणून काम करताना नेहमी रणनीती वापरा, तयारी ठेवा आणि सावध राहा. तुमची मेहनत आणि हुशारी तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं स्थान देईल आणि कुणालाही तुमच्यावर सहज मात करता येणार नाही. लक्षात ठेवा, हुशारीने केलेलं काम हे शक्तीचं प्रतीक असतं. सात. वेळोवेळी नाही म्हणायला शिका. आयुष्यात प्रत्येक गोष्ट मान्य करणे किंवा सगळ्यांना खुश ठेवणे शक्य नाही. लोक तुमच्या भोळेपणाचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला हो म्हणायला भाग पाडू शकतात, पण शहाणा माणूस वेळोवेळी ठामपणे नाही म्हणायला शिकलाय, कारण त्याला आपली मर्यादा माहीत असते. नाही म्हणणं म्हणजे दुसऱ्यावर विश्वास कमी ठेवणं नाही, तर स्वतःचं मन, वेळ आणि संसाधनांचं रक्षण करणं होय. जर तुम्ही योग्य वेळी नाही म्हणालात तर लोकांना तुमची किंमत समजते आणि तुमच्यावर आक्रमण करणं अवघड होतं. लक्षात ठेवा, ठामपणे नाही म्हणणं ही मोठी शहाणपणाची सवय आहे. आठ. प्रत्येक गोष्ट लगेच उघड करू नका. थोडं दडपण ठेवा. आपले विचार, योजना किंवा भावना लगेच सगळ्यांना सांगणं नेहमीच चांगलं ठरत नाही. लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीवर सहज लक्ष ठेवतात आणि त्याचा गैरफायदा घेऊ शकतात. काही गोष्टी थोडा वेळ दडपून ठेवल्या की तुम्हाला योग्य वेळ येताच त्याचा फायदा होतो. धीर आणि संयम ठेवणं हे शहाणपणाचं लक्षण आहे. जेव्हा आपण थोडं गुप्त ठेवतो तेव्हा लोक तुमच्याकडे जास्त आदराने पाहतात आणि तुमचं सामर्थ्य जाणतात. लक्षात ठेवा, सगळं लगेच उघड करणं म्हणजे आपली ताकद इतरांच्या हातात देणं. नऊ. लोकांचे हेतू ओळखायला शिका. प्रत्येक व्यक्ती तुमच्याबरोबर नेहमी प्रामाणिक असतेच असं नाही. काही लोक तुमच्याबद्दल छुपा स्वार्थ बाळगतात, काही फक्त तुमच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठीच वागतात.
त्यामुळे कुणाचाही हेतू जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. समोरच्याच्या शब्दांवर विश्वास ठेवण्याऐवजी त्याच्या कृती, वागणूक आणि पद्धतीवर लक्ष ठेवा. जेव्हा तुम्ही लोकांच्या वास्तविक हेतू समजून घेता तेव्हा तुम्ही फसवण्यापासून वाचता आणि योग्य निर्णय घेऊ शकता. लक्षात ठेवा, हेतू ओळखणं म्हणजे आयुष्यातील धोके टाळण्याची सर्वात मोठी शहाणपणाची कला आहे. दहा. भोळेपणाऐवजी स्वतःची चतुराई दाखवा. आयुष्यात भोळेपणा ठेवणं म्हणजे लोकांवर सहज विश्वास ठेवणं आणि आपला फायदा होऊ देणं होय. पण शहाणा माणूस नेहमी आपली चतुराई दाखवतो. तो परिस्थितीचा अंदाज घेतो, लोकांचा हेतू समजतो आणि योग्य वेळी निर्णय घेतो. आपलं मन, वेळ आणि प्रयत्न वाचवण्यासाठी ही चतुराई फार महत्त्वाची आहे. लोकांवर आंधळा विश्वास न ठेवता निरीक्षण करून आणि विचारपूर्वक वागल्यास आयुष्यातील प्रत्येक अडचण सोपी होते. लक्षात ठेवा, भोळेपण सोडून आपली हुशारी दाखवणं हेच खऱ्या यशाचं रहस्य आहे. तर मित्रांनो, ही होती दहा जबरदस्त उलटे उपाय जे तुम्हाला भोळा न ठेवता खरा चलाख बनवतील. हे टिप्स लक्षात ठेवा. आयुष्यात ठामपणे वागा आणि कुणालाही सहज फसवू देऊ नका. तुमच्या हुशारीने आणि शहाणपणाने तुम्ही आयुष्यातील प्रत्येक आव्हान पार कराल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर ही महत्त्वाची माहिती शेअर करा. धन्यवाद मंडळी.